पुणे शहर काँग्रेस कमिटी व यशराज पारखी सोशल फाउंडेशनच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून पुणे जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दत्ता कोहिनकर यांना आमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी पक्षाचे अध्यक्ष अरविंद शिंदे, माजी अध्यक्ष अभय छाजेड, माजी आमदार दीप्ती चौधरी, माजी महापौर कमलताई व्यवहारे, गोपालदादा तिवारी यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये युवा नेते यशराज पारखी व माया पारखी यांचे विशेष योगदान होते.
नमस्कार.
आपला परिचय द्या सर.
मी doctor Datta Kohinkar, mind power trainer. आज या ठिकाणी काँग्रेस हाऊसमध्ये पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि विशेषतः यशराज पारखी आणि माया पारखी यांनी विशेष अ, पुढाकार घेऊन आज महिला दिनाचं औचित्य साधून पुण्यातील आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा गौरव केला आहे आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकलेली आहे. लहानपणी कविता ऐकली होती, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून तुम्ही लढ म्हणा. हे लढ म्हणण्याचं सामर्थ्य महिलांना देण्यासाठी काँग्रेस कमिटी पुढे आली. मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. आणि जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी असं म्हणतात. महात्मा फुलेंचं एक वाक्य, एक पुरुष शिकला तर एक व्यक्ती उभी राहते, पण एक स्त्री शिकली तर एक घर उभं राहतं, राष्ट्र उभं राहतं, देश उभा राहतो. त्यामुळे भारत महासत्ता व्हायचं असेल तर स्त्रियांचं योगदान महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्त्रियांना मोटिवेशन देणं महत्त्वाचं आहे, स्त्रियांचं कौतुक करणं महत्त्वाचं आहे. कौतुक देण्याचं काम आज या राष्ट्रीय पक्षाने केलं, मला खूप आनंद झाला आहे. सर्व भगिनींना खूप खूप अभिनंदन आणि चॅनलवाल्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने कव्हरेज केलं आहे. Thank you, thank you, thank you.
Mahafast news प्रतिनिधी चंद्रकांत गायकवाड, पुणे.